निवडणुकीबाबत संदीप देशपांडेंनी मोठा आरोप केलाय. समृद्धी पॅनलकडनं पैशांचं वाटप झालंय असा आरोप देशपांडेंनी केलाय.
मनसे नेते संदीप देशपांडे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काही गंभीर आरोप तुम्ही ह्या पॅनलवर केले आहेत, नेमकं काय आरोप आहेत ते?
मला असं वाटतं दोन बंधू एकत्र आल्यामुळे यांच्या पायाखालची समोरच्यांची वाळू सरकलेली आहे. काल आमचे एक सदस्य श्री दत्तात्रय बेळणेकर यांच्याकडे संध्याकाळी पाच वाजता हे सहकार समृद्धी पॅनलचं पॅम्पलेट आलं. या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एन्व्हलप होतं आणि ते एन्व्हलप जर आपण उघडून बघितलं तर त्याच्या आतमध्ये पाचशेच्या या दोन नोटा होत्या. मला असं वाटतं अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण करून तुम्हाला जर निवडणुका जिंकायच्या असतील तर ते आमचा बी एस टी कर्मचारी कदापिही होऊ देणार नाही. ह्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे आता हे पैसे वाटपावर उतरलेले आहेत आणि लोकांना आमिष दाखवून निवडणूक जिंकू अशा पद्धतीचा विश्वास त्यांना आहे. मला असं वाटतं यांना धडा शिकवल्याशिवाय आमचा बी एस टीचा कर्मचारी राहणार नाही, कारण या इथे मराठी माणसाची एकजूट झालेली आहे.
त्या पॅम्पलेटवर नक्की कोणाचा फोटो आहे तो तुम्ही दाखवू शक- शकाल का?
हे अख्खं पॅम्पलेट तुम्ही बघू शकता. मला असं वाटतं कशा पद्धतीचं पॅम्पलेट आहे आणि याच्या आतमध्ये कशा पद्धतीची एन्व्हलप वाटली जात आहेत. काही ठिकाणी हजार रुपये, काही ठिकाणी पाचशे रुपये.
आज ही निवडणूक होते, अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे ब बेस्टच्या पतपेढीची. खरं तर ठाकरे बंधू ही अ, एकत्र निवडणूक लढवत आहेत. लिटमस टेस्ट मानली जाते ही आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी. त्यामुळे महायुती एकत्र येऊन हे कटकारस्थान करतंय का त्या विरोधात?
नाही, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मराठी माणसाची एकजूट बघून हे घाबरलेले आहेत आणि त्यामुळे अशा प्रकारचे धंदे सुचत आहेत त्यांना.
तक्रार करणार का तुम्ही या संदर्भात?
निश्चितपणे आम्ही निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे या संदर्भातली तक्रार करू.
विजय आपल्या पॅनलचा निश्चित होईल असं वाटतंय, कारण का उद्या निकाल आहे.
निश्चित निश्चित शंभर टक्के होणार, कारण अशा पैसे वाटपाला आमचा कर्मचारी अजिबात भुलणार नाही अशी मला ठाम खात्री आहे.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.